नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शंकर चव्हाण सर अमरावतीवरून तुमचं ओम अकॅडमी मराठी व्याकरण हा जो आपला प्लॅटफॉर्म आहे यावर सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पेपरला जाता जाता मराठी जे आपले लेखक आहे त्यांना कोणत्या लेखकांना आजपर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे आणि कशाबद्दल मिळाला आहे याबद्दल आपण यामध्ये माहिती बघणार आहे. बघा, आपल्याला म्हणजे साहित्य कोणता होता? ययाती. मराठी साहित्य आहे ययाती आणि ययातीचे जे लेखक होते कोण आहे? विष्णू सखाराम खांडेकर यांना मित्रांनो एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे दुसरं, मराठी साहित्यातील लक्षणीय योगदानाबद्दल विष्णू वामन शिरवाडकर ज्यांना आपण कुसुमाग्रज या टोपण नावानं ओळखतो त्यांना मित्रांनो एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. त्यानंतर लक्षात ठेवायचं आहे तिसरा, मराठी साहित्यातील लक्षणीय योगदानाबद्दलच विदा करंदीकर यांना मित्रांनो दोन हजार तीन मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेलं होतं. त्यानंतर लक्षात ठेवा, मराठी साहित्यातील लक्षणीय योगदानाबद्दल भांच भालचंद्र नेमाडे म्हणजे भालचंद्र वना नेमाडे यांना मित्रांनो दोन हजार चौदा मध्ये ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला होता. या अशाच माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, thank you आणि सबस्क्राईब करा.